नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardichaacademy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 23 जून आहे. दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे पॉईंट. आजचा दिवस आहे मित्रांनो 23 मे, 23 जून ऑलिम्पिक दिन. आपण आज आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन म्हणून साजरा करतो. ओके, आजचा पहिला प्रश्न, खालीलपैकी टिंबटिंब यांची IBCA चे पहिले महासंचालक DG म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आता DG म्हणून नियुक्त करण्यात आलेली आहे, त्याबद्दल थोडंसं आपण पाहूया डिटेल की IBCA हे जगातील 7 मोठ्या मांजरीच्या प्रजातीचे वाघ असेल, सिंह असेल, बिबट्या असेल, हिमबिबट्या असेल, प्युमा असेल, जॉगर असेल, चिता यांच्या अधिवासाचे संरक्षण आणि संवर्धन करणे. संस्थापक देश भारत आहे. PM Narendra Modi यांनी 2023 मध्ये सुरू केली. भारताची भूमिका काय आपण पाहूया. भारताने 75% जागतिक वाघांची संख्या सांभाळली. या अनुभवाचा उपयोग इतर देशांना मदत करण्यासाठी. कार्य सदस्य देशामध्ये ज्ञान, अनुभव, तंत्रज्ञान यांची देवाणघेवाण, आर्थिक तांत्रिक मदत, संशोधन. लक्षात ठेवा, थोडासा पॉईंट आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे की संशोधन क्षमता वाढवून जनजागृती करणे. आणि त्या प्रकाश यादव यांच्याबद्दल म्हणजे ते जे आहेत भारतीय वनसेवा अधिकारी होते, वन्यजीव संवर्धन आणि वन व्यवस्थापनाचा विस्तृत अनुभव त्यांना आहे. मागील पद राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणचे सदस्य सचिव म्हणून त्यांनी नियुक्ती होती. ठीक आहे, आणि आता जर पाहायला गेलं आपण त्यांच्याबद्दल थोडंसं बघायला गेलं तर आपण थोडंसं जे पाहायला गेलं तर सत्यप्रकाश यादव हे पहिले IBCA महासंचालक झालेले आहेत. पहिले IBCA महासंचालक झालेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, ऊर्जा संक्रमण निर्देशांक 25 खालील कोणती संस्था जाहीर करते? ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय, कोणती संस्था जाहीर करते? ठीक आहे, आता याचं काम काय आपण थोडं त्याच्याबद्दल पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला पण समजतं की बाबा ह्याचं काम काय आणि काय करतं. ठीक आहे, ओके. आणि जर उत्तर जर सगळ्यात पहिलं आपण पाहायला गेलं तर कोण करतं आपण बघूया. भारत सध्या 71 क्रमांक. सगळ्यात पहिलं उद्देश काय हो, देशाने ऊर्जा प्रणालीत किती प्रगती केली आहे हे तपासतं. स्वच्छ, सुरक्षित, शाश्वत ऊर्जेकडे जाण्याची देशाची तयारी मोजणे. मुख्य आयाम 2 आहेत, सध्याच्या ऊर्जा प्रणालीची कामगिरी, ऊर्जा सुरक्षा, ऊर्जा समानता, परवडणारी ऊर्जा, पर्यावरणीय शाश्वतता. ठीक आहे, 2 आयामात लक्षात ठेवा. पहिला आयाम आहे. दुसरा, संक्रमणासाठीची तयारी, गुंतवणूक भांडवल उपलब्धता, नियम आणि धोरण, नवीन तंत्रज्ञान, नवोपक्रम, पायाभूत सुविधा, मानवी कौशल्य संस्था, हे 2 महत्त्वाचे आयाम आहे. आता ETIचे महत्त्व काय की बाबा धोरण करताना ऊर्जा धोरणे सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणे, ऊर्जा संक्रमणातील प्रगतीचा मागोवा घेण्यास मदत करणे, गुंतवणुकीला प्रोत्साहन देते, आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवते. आणि 25च्या ETI नुसार 118 देशापैकी भारताचा क्रमांक कितवा? 71वा आणि पहिला क्रमांक स्वीडन आहे, शेवटचा क्रमांक देश कांगो आहे आणि भारताचा क्रमांक कितवा आहे? 71. तर जागतिक आर्थिक मंच याचा अभ्यास करते, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचे. जागतिक आर्थिक मंच याचा निर्देशांक त्यांनी भारत 71व्या क्रमांक आहे, पहिला स्वीडन आहे, लक्षात ठेवा. ओके, तिसरा प्रश्न पाहतोय आपण, आंतरराष्ट्रीय योग दिन केव्हा साजरा करण्यात येतो? ठीक आहे, आपण थोडं डिटेल पाहूया. संस्करण होतं 11वं होतं 2025 मध्ये. 25 थीम एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. सुरुवात 21 जून 2015, 27 सप्टेंबर 2014 रोजी संयुक्त राष्ट्र महासभेत PM Narendra Modi यांनी जगभरात योग दिन साजरा करण्याचे आवाहन केले. त्यानंतर 21 जून 2015 रोजी पहिला योग दिन साजरा केला. ठीक आहे, 21 जून हा उत्तर गोलार्धात वर्षातील सर्वात मोठा दिवस असल्यामुळे आणि जगाच्या अनेक भागांमध्ये या दिवसाला विशेष महत्त्व असल्यामुळे जागतिक योग दिनासाठी ही तारीख निवडण्यात आली आहे. आणि आंतरराष्ट्रीय योग दिन 21 जून रोजी असतो, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, रुद्रास्त्र भारतीय स्वदेशी बनावटीच्या ड्रोनची यशस्वी चाचणी कोणत्या राज्यात घेण्यात आली आहे? आपण थोडं डिटेल पाहूया रुद्रास्त्रबद्दल. चाचणी ठिकाण पोखरण, जैसलमेर, राजस्थान. विकास संस्था solar defence and aerospace limited, Nagpur. विकास कोणी केला त्याचा? तर लक्षात ठेवा नागपूरने. सोलार, ठीक आहे, एरोस्पेस अँड डिफेन्स लिमिटेड आणि vertical take off and landing है ना, UAV unmanned aerial vehicle म्हणजे ह्या त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, रेंज 170 किलोमीटर आहे, लक्षात ठेवा. आणि उड्डाण 1.5 तास कंटिन्यू ते उडू शकतं 90 मिनिटं. मिशन त्रिज्या 50 किलोमीटर. आणि नावाची प्रेरणा रुद्रास्त्र हे भगवान शंकराचे एक पौराणिक शास्त्र आहे. निर्मिती मेक इन इंडिया उपक्रमा अंतर्गत. वैशिष्ट्य प्रगत कॅमेरा प्रणाली, रिअल टाइम व्हिडिओ ट्रान्समिशन आणि ॲटोनॉमस रिटर्न्स. आणि विटोलचे स्पष्टीकरण हवेत एकाच जागेवरून वर जाते, खाली उतरते आणि धावपट्टीची गरज भासत नाही तिला. ठीक आहे, मग कुठे झालं रुद्रास्त्र? राजस्थानमध्ये, लक्षात ठेवा. जैसलमेर, पोखरण, लक्षात ठेवा. ओके, पुढं पाचवा प्रश्न, वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट 25 नुसार भारत कितव्या क्रमांकावर आहे असं आपल्याला विचारलंय. 2024 मध्ये भारत 15वा आणि 23 पेक्षा एक स्थान वर. FDI आवक लक्षात ठेवा 24 मध्ये $27.6 अब्ज. जागतिक ट्रेंड, जागतिक FDI घटले असतानाही भारत स्थान सुधारले. ग्रीनफील्ड प्रकल्प जगात चौथे स्थान आहे आपल्याला. 1080 नवीन प्रकल्प आंतरराष्ट्रीय प्रकल्प वित्त आघाडीच्या 5 देशामध्ये समावेश आहे आपल्या, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि FDI outflow 23 मध्ये 23व्या स्थानावरून 24 मध्ये 18व्या स्थानावर पोहोचलो आणि आता 25 मध्ये भारत जर पाहायला गेला तर भारत कितव्या स्थानावर पोहोचलाय असा आपल्याला प्रश्न विचारलाय मित्रांनो. हा सुद्धा आपल्याला उत्तर माहीत असणं खूप गरजेचं आहे. आता भारताचे स्थान कितवे आहे असं विचारले. ठीक आहे. तर आता भारताचे स्थान जर आपण पाहायला गेलं तर भारताचे स्थान 15वे. ठीक आहे. 18वं होतं, आता 15व्या स्थानावर आपण पोहोचलेलो आहे. ठीक आहे. पुढं देशातील पहिला महाराष्ट्र रेडिओ महोत्सव टिंबटिंब येथे होत आहे. ठीक आहे. आता भारताचा महाराष्ट्राचा लक्षात ठेवा कुठे होत आहे तर मुंबईमध्ये होत आहे पहिला रेडिओ महोत्सव. ठीक आहे. स्थळ मुंबई महाराष्ट्र, 20 ते 26 मे 25 झाला. लक्षात ठेवा. आयोजक युनिसेफ आणि कम्युनिटी रेडिओ असोसिएशन. मुख्य उद्देश बालविवाहासारख्या सामाजिक समस्याबद्दल रेडिओद्वारे जनजागृती करणे. समुदाय रेडिओ स्टेशनला अनुभव आणि कल्पनाची देवाणघेवाण करण्यासाठी व्यासपीठ मिळवले. रेडिओच्या माध्यमातून सामाजिक बदल घडवण्यासाठी नवीन कल्पना प्रोत्साहन मिळणे. रेडिओ व्यावसायिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांना नेटवर्किंगची संधी मिळाली. ठीक आहे. बघा रेडिओ महोत्सव कुठे झाला? मुंबईत झाला. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक लिंगभेद निर्देशांक 25 मध्ये टिंबटिंब देश सर्वात शेवटच्या क्रमांकावर आहे. आपण हा पॉईंट घेतलेला आहे लास्ट टाइम, पुन्हा एकदा हा पॉईंट मी घेतलेला आहे. तर आपण जर पाहायला गेला तर ठीक आहे, त्याचं उत्तर जर पाहायला गेलं तर पाकिस्तानने, लक्षात ठेवा. ठीक आहे. जागतिक लिंगभेद निर्देशांक 148, भारत 148 यादीत 131व्या क्रमांकावर आहे ना. आणि पाहायला गेलं तर आणखी आईसलँड प्रथम क्रमांकावर आहे आणि एकूण टोटल 16 टाइम म्हणजे 16 वेळा आईसलँड नंबर 1 वर आहे. आठवा प्रश्न, स्विस बँकेच्या परदेशी ग्राहकांमध्ये भारताचा क्रमांक 23 मध्ये 67 होता. 67व्या स्थानावरून 24 मध्ये कितव्या स्थानावर भारत पोहोचलेला आहे? तर बघा 67 नंबर होता आपल्या भारताचा 23 मध्ये, आता 48व्या क्रमांकावर पोहोचलाय. म्हणजे 24 मध्ये सर्वात जास्त गुंतवणूक झाली स्विस बँकेत असं आपल्याला म्हणता येईल, लक्षात ठेवा. ठीक आहे. 67 वरून आता किती 48व्या क्रमांकावर भारत आहे, लक्षात ठेवा. स्विस बँक परदेशी ग्राहकांमध्ये भारताचा क्रमांक 48 नंबर आहे. ठीक आहे. नववा प्रश्न, Solar Defence and Aerospace Limited यांनी विकसित केलेली भार्गवास्त्र ही भारतीय लष्कराच्या एअर डिकनासाठी डिफेन्ससाठी असलेली कितवी मायक्रो मिसाईलवर आधारित काउंटर ड्रोन प्रणाली आहे? ठीक आहे, प्रणाली आहे असा आपल्याला विचारलेलं आहे. ही पहिलीच आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. भार्गवास्त्र मुख्य उद्देश भार्गवास्त्राचा काय आहे? प्रणाली आर्मी एजल डिफेन्ससाठी किंमत तुलनेने कमी, शत्रू ड्रोन ओळखण्याची क्षमता 6 ते 10 किलोमीटर अंतर, हल्ला त्रिज्या 2.5 किलोमीटर, एकाच वेळी 64 पेक्षा अधिक लक्ष्यावर हल्ला करण्याची क्षमता, प्रगती प्रणाली C-41 प्रणालीचा समावेश. दिनांक चाचणी 12 व 13 जानेवारी 2025. चाचणी ठिकाण गोपाळपूर सिचर्ट फायरिंग रेंज. डिझाईन व विकास solar and defence aerospace limited नागपूरने केले आहे. नावाचे परिणाम भार्गवास्त्र पौराणिक शस्त्रांचा महाभारत आणि रामायणमधील संदर्भ घेण्यात आलेला आहे. ठीक आहे. 10वा प्रश्न, कंगोर व्हॅली राष्ट्रीय उद्यानाचा कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरती यादीत समावेश करण्यात आलेला आहे? युनेस्कोने, लक्षात ठेवा, युनेस्कोने याचा समावेश केलेला आहे. कांगोर व्हॅली राष्ट्रीय उद्यान छत्तीसगडमध्ये, यामध्ये कोटमसर, कैलास आणि दंडकसह 15हून अधिक चुनखडीच्या गुहा आहेत. अद्वितीय जैवविविधतेसाठी युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या तात्पुरत्या यादीत समाविष्ट करण्यात आला आहे. छत्तीसगडमधील एखाद्या स्थळाचा या प्रतिष्ठित यादीत समावेश होण्याचा पहिलीच वेळ आहे. कांगोर नदीवरून या उद्यानाचे नाव पडलेले आहे. ओके, बघा, ठीक आहे. आणखी काही इतर काही गोष्टी आहेत. 51वा खजुराहो नृत्य महोत्सव MP मध्ये घडला, लक्षात ठेवा. नागोबा जत्रा उत्सव तेलंगणामध्ये, सांबार महोत्सव राजस्थानमध्ये, आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव काठमांडू नेपाळमध्ये झाला, लक्षात ठेवा. म्हणजे इतर काही आपण महोत्सव पण पाहू शकतो त्याच्यासोबत, ठीक आहे, उद्यानासोबत. आणि फ्लेमिंगो महोत्सव पुलिकोट सरोवर, पांगासो पास आंतरराष्ट्रीय महोत्सव अरुणाचल प्रदेश, हॉर्नबिल फेस्टिवल नागालँड, कनुमा पांडुंगा तेलंगणा, विरासत साडी महोत्सव भारतीय वस्त्र उद्योग मंत्रालय, आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव हरियाणा, बोई मेला भारतातील सर्वात जुना पुस्तक मेळा कलकत्ता आणि कागदे नृत्य महोत्सव सिक्कीममध्ये होतो, लक्षात ठेवा. आणि कांगोर व्हॅली राष्ट्रीय उद्यान कांगोर हे सुद्धा छत्तीसगडमध्ये आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, बालसाहित्यकार शिक्षणतज्ञ सुरेश सावंत यांच्या कोणत्या काव्यसंग्रहाला बालसाहित्य पुरस्कार 25 जाहीर झालेला आहे? याचं उत्तर आहे आभाळ माया. पुढं, नुकतेच विशाखापट्टणमधील भारतीय नौदल डॉकयार्डमध्ये कोणत्या युद्धनौकाचा समावेश करण्यात आला? INS Arnala, लक्षात ठेवा. पुढे सिप्री 25च्या आव्हानाच्या भारताकडे अंदाजे किती अणुबॉम्ब आहेत असा प्रश्न विचारलाय, तर 180 अणुबॉम्ब आहेत. ठीक आहे. रशियाकडे सर्वाधिक आहेत, अंदाज 5459 अण्वस्त्रे.
पुढं, भारताने कोणत्या वर्षापर्यंत सिकल सेल ॲनिमियाचे उच्चाटन करण्याचे लक्ष्य ठेवले आहे असा प्रश्न विचारला आहे. 2047. आणि सिकल सेल दिन 19 जून रोजी असतो, लक्षात ठेवा. 15वा, इराण आणि इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले आहे? ऑपरेशन सिंधू, लक्षात ठेवा. पुढं next question, World Para Athletic Championship 25 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? कंगना राणावतची नियुक्ती करण्यात आली आहे. शहरी निवडणुकीसाठी EOT प्रणाली स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले आहेत? बघा, शहरी लक्षात ठेवा, तर बिहार. आपण पाहतोय 18वा प्रश्न, World Para Athletics Championship 25 कुठे होणार आहे? नवी दिल्लीमध्ये होणार आहे. 19वा प्रश्न, QX world university ranking 26मध्ये IIT Delhi कितव्या क्रमांकावर आहे? 123व्या क्रमांकावर आहे. 20वा, जागतिक ऊर्जा संक्रमण निर्देशांक 25मध्ये भारताची रँक कितवी आहे? तर 71वी आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, महाराष्ट्र मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते टिंबटिंब विमानतळाचे उद्घाटन करण्यात आले आहे. ऑप्शन सोलापूर, बुलढाणा, अमरावती, वरीलपैकी सर्व. आपल्याला उत्तर सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे मित्रांनो, उत्तर प्रॉपर देत जा, जेणेकरून आपला कॉन्फिडन्स लेव्हल वाढत जाईल. ठीक आहे, आज आपण इथे थांबू. उद्या याच टाईमला याच वेळी आपण भेटू. धन्यवाद, thank you.